नमस्कार मित्रांनो, संकल्प न्यूज चॅनलवरती आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. आताच्या क्षणाची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी समोर येत आहे. सविस्तर बातमी जाणून घेण्यापूर्वी आपण जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. पाच डिसेंबरला महाराष्ट्राच्या नव्या सरकारचा शपथविधी पार पडला, तर मुख्यमंत्री Devendra Fadnavis व उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि उपमुख्यमंत्री अजित पवार या तिघांचा शपथविधी पार पडला. मात्र पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा मुंबई दौरा अल्पावधीचा असल्याने केवळ मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांचा शपथविधी झाला, इतर मंत्र्यांचा शपथविधी झाला नाही. मात्र आता हिवाळी अधिवेशनाआधी फडणवीस सरकारच्या मंत्रिमंडळाचा विस्तार होणार आहे. चौदा डिसेंबरला मंत्रिमंडळ विस्तार होणार असल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. या मंत्रिमंडळात कुणाची वर्णी लागणार, शिवसेना आणि राष्ट्रवादीच्या कोणत्या आमदारांच्या गळ्यात मंत्रिपदाची माळ पडणार, फडणवीस सरकारच्या मंत्रिमंडळाची संभाव्य यादी समोर आली आहे. शिवसेना संभाव्य मंत्री उदय सामंत, तानाजी सावंत, शंभूराजे देसाई, दादा भुसे, गुलाबराव पाटील, राजेश क्षीरसागर, आशिष जयस्वाल, प्रताप सरनाईक, संजय शिरसाट, भरत गोगावले. राष्ट्रवादी संभाव्य मंत्री आदिती तटकरे, हसन मुश्रीफ, छगन भुजबळ, धनंजय मुंडे, धर्मराव बाबा आत्राम, अनिल पाटील, दत्ता भरणे. संभाव्य मंत्र्यांच्या नावावर शिक्कामोर्तब. केंद्रीय नेतृत्वाने शिवसेना आणि राष्ट्रवादीच्या संभाव्य मंत्र्यांच्या नावाला हिरवा कंदील दिल्याची सूत्रांनी माहिती दिली आहे. भाजपाच्या मंत्र्यांच्या नावावर मात्र पक्षाच्या पार्लमेंटरी बोर्डमध्ये चर्चा करून संभाव्य मंत्र्यांच्या नावावर शिक्कामोर्तब करण्यात येणार असल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. भाजपाच्या नेत्यांनी त्यांची संभाव्य मंत्र्यांची यादी पार्लमेंटरी बोर्डसमोर सादर केल्याचीही माहिती आहे. चौदा डिसेंबरला काही जणांच्या गळ्यात कॅबिनेट मंत्रिपदाची तर काहींच्या गळ्यात राज्यमंत्रिपदाची माळ पडणार आहे, अशी माहितीही सूत्रांनी दिली आहे. मंत्रिमंडळ विस्तार कधी होणार? शिवसेना आणि राष्ट्रवादीच्या मंत्र्यांची नावे दिल्लीत पोहोचली आहेत. केंद्रीय नेतृ केंद्रीय नेतृत्वाच्या संमतीसाठी नावे पाठवण्यात आली आहे. हिवाळी अधिवेशनाआधी मंत्रिमंडळ विस्तार होण्याची शक्यता आहे. येत्या चौदा डिसेंबर रोजी शपथविधी होण्याची शक्यता आहे, अशी माहिती दिल्लीतील वरिष्ठ सूत्रांनी दिली आहे. तर मित्रांनो, आपल्याला काय वाटतंय, आपली प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनलला आणखीनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ व चालू राजकीय घडामोडी सर्वप्रथम आपल्याला याच चॅनलवरती बघायला मिळतील. भेटूयात पुढच्या व्हिडिओज, तोपर्यंत धन्यवाद. जय महाराष्ट्र.